हाय सगळ्यांना नमस्कार. कसे आहेत सगळे? झालं का सगळ्यांचं दुपारचं जेवण? हे बघा, आज मी मटकीची भाजी बनवणार आहे. मटकीची भाजी आणि पुरी. पण त्याआधी मला तुम्हाला एक सांगायचं आहे, मी spchallenge घेतलं होतं, तर त्याच्याबद्दल मला थोडं बोलायचं आहे. पण आधी रेसिपी बघून घ्या आणि मग मी त्यानंतर बोलते. हे बघा, मोड आलेली मटकी घेतली, चांगलं मोड आलेत. इकडं कांदा टोमॅटो थोडंच घेतलं आहे, कारण आमच्या जास्त टोमॅटो खात नाहीत. शेंगदाण्याचा कूट, आलं लसूण खोबरं घेतलं आहे आणि जिरं आणि मोहरी, धना पावडर घेतली थोडी, हळद, गरम मसाला, ही सुहानाचा मसाला आहे थोडासा, आणि थोडं ह्याचं पुरी भाजी मसाला. इकडं कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यात टाकते आता मी जिरं आणि मोहरी. जिरं मोहरी चांगलं तडतडोस तर परतून घ्यायचं. काय होतं ते एका हाताने मोबाईल धरायला लागतोय आणि एका हाताने टाकायला लागतं, त्याच्यामुळे एवढं काय जमत नाही. आणि काय होतं आहे, असं घाबरल्यामुळं डबल डबल शब्द माझं रिपीट होतात ते, काय काय शब्द डबल डबल रिपीट होतात ते, त्यासाठी मनापासून सॉरी. मी प्रयत्न करीन माझी चुकी सुधारण्याचा. हे बघा, आता जिरं आणि चांगलं फुललं आहे मोहरी. हे घरगुती तिखट घ्यायचं होतं, ते लक्षात नव्हतं माझ्या राहिलं, ते घेतलं. आणि कढीपत्ता पण, आणि कांदा मी कढईमध्ये टाकला, कढीपत्ता आणि कांदा टाकला. आता परतून घेऊ चांगलं. हे बघा, आता परतलाय कांदा, त्यात खोबरं, आलं, लसूण टाकून ते चांगलं परतून घेऊ. आणि आता त्याच्यामध्ये टाकायचं परत टोमॅटो. टोमॅटो चांगला मऊ होईस तर परतायचं. त्यात मी थोडं मीठ टाकलं, कारण मीठ टाकल्यानंतर जरा लवकर असं परततं पण आणि टाईम पण वाचतो. आता हे बघा, सगळे मसाले मी टाकून घेतले त्याच्यामध्ये. आता परतून घेते चांगलं. चांगलं परतल्यावर मस्त अशी टेस्ट लागते, तेल सुटेपर्यंत परतायचं. आता त्याच्यात मी बाकी तेल मस्त सुटलं आहे. आता मटकी मी 2-3 पाण्याने धुवून घेतली. आता त्यात टाकते कढईमध्ये. पाणी गरम करायला ठेवलं आहे. गरम पाणी टाकायचं भाजीला, म्हणजे भाजीला चांगली चव येते. हे बघा, मी मटकी टाकून घेतली कढईमध्ये, मसाल्यामध्ये. मसाला चांगला परतला होता, त्यात मी मटकी टाकून घेतली. आणि शेंगदाण्याचं कूट, आमच्या रोजच्या भाजीला शेंगदाण्याचा कूट असतो, फक्त नॉनव्हेज सोडून, नंतर बाकी प्रत्येक भाजीला आम्ही शेंगदाण्याचा कूट टाकतोच. आता ह्याच्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आणि नंतर ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं. आज पुरी भाजीचं बेत आहे.
शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते कशी होती भाजी. इकडं पुऱ्या करायसाठी मी कणिक मळून घेतली, थोडा मैदा आणि गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर बघा आता आपल्या पुऱ्या लाटून तयार आहेत त्या, म्हणजे सगळ्या नाही त्या लाटल्या त्या, पण मी तुम्हाला एवढ्याच दाखवल्या त्या, बाकी सगळ्या लाटून झाल्या त्या. आणि इकडं भाजी पण तयार आहे. थोडंसं पाणी त्यात लाटून घेते पाणी. पुरी लाटून तळून घेतली, बघा कशी दिसते, किती फुगली टम्म अशी. तर हे बघा आपलं ताट तयार आहे. पुरी भाजी, टोमॅटो, काकडी, कांदा. कशी वाटली डिश? सगळ्यांनी मटकीच्या भाजीचा व्हिडिओ बघितला, कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा मला प्लीज सगळ्यांनी. आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. तर चला मला बोलायचं होतं आज SP चॅलेंजबद्दल. आपले ते SP take Marathi channel आहे ना, शुभम पाटील, त्या दादांनी SP challenge ठेवलं होतं 1 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारी. तर आज 29 तारीख आहे. तर मला थोडं बोलायचं होतं SP चॅलेंजबद्दल, कारण मी ते चॅलेंज घेतलं तेव्हापासून माझ्या चॅनलमध्ये खरंच खूप अशी चांगली ग्रोथ झालेली आहे. आणि असं म्हणजे रुटीन बसलेलं आहे की ह्या टायमिंगला आपल्याला कसं बी करून व्हिडिओ टाकायचाच आहे. तर व्हिडिओ शूट करून असं मनापासून व्हिडिओ शूट करून एडिट करून असं टायमिंगला टाकावाच लागतो, म्हणजे टाकलाच मी प्रत्येक वेळेस. फक्त मला वाटतं गावाला गेल्यानंतर माझा 2-3 दिवस मागं पुढं टायमिंग झाला असेल थोडंफार, किंवा कधी लाईटचा प्रॉब्लेम आला तर चार्जिंग वगैरे नसली किंवा काय तरच एखाद्या टायमिंगला म्हणजे असा प्रॉब्लेम आला व्हिडिओ माझा टायमिंगला 6:30ला टाकायला. तर दादांनी असं चॅलेंज मस्त ठेवलं होतं आणि त्यातून मला अशा खूप साऱ्या मैत्रिणी पण भेटल्या त्या, म्हणजे यूट्यूब त्यांचं चॅनल आहे त्या. सॉरी फोन आलता, मी कट केला फोन तो. तर चला म्हणलं थोडं सांगावं चॅलेंजबद्दल. अशी चांगली अशी चॅनलमध्ये ग्रोथ झाली, व्ह्यूज यायला लागलेत मला, चांगल्या चांगल्या व्ह्यूज यायला लागले ते चॅनलला. मी दादांनी सांगितल्याप्रमाणे, आणि दादांची मी प्रो यूट्यूबर सिरीज पण नक्की बघते आणि त्याच्यातल्या टिप्स पण मी फॉलो करते. आणि दादांनी माझ्या एका दादांनी व्हिडिओ बनवला होता एक, त्याच्यामध्ये माझी कमेंट दादांनी त्याला रिप्लाय दिला, त्याबद्दल खरंच मनापासून thank you दादा. तर तुमच्या चॅलेंजमुळं माझ्या चॅनलला म्हणजे ग्रोथ थोडी थोडी व्हायला लागली, म्हणजे चांगल्या बऱ्यापैकी व्हायला लागली. सबस्क्रायबर काय एवढे वाढले नाहीत, पण व्ह्यूज चांगल्या प्रकारे यायला लागलेत, चांगले व्हिडिओ व्हायरल व्हायला लागलेत. मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी हॅशटॅग वगैरे सगळे लावत होते. तर तर चला, thank you मनापासून खरं दादा thank you. मी अशीच अजून इथून पुढं पण मी अशीच रोज SP चॅलेंजचे व्हिडिओ बनवत राहील. दादा सकाळच्या व्हिडिओमध्ये बोलले होते, ज्याला कंटिन्यू करायचं आहे चॅलेंज ते करू शकतात असं चॅलेंज कंटिन्यू. तर मी ते चॅलेंज कंटिन्यू ठेवणार आहे. आणि दादांचे व्हिडिओ पण खूप खरंच खूप छान असतात. असे टिप्स पण ते मस्त देतात यूट्यूबच्या. त्याचा फायदा होतो सगळ्या यूट्यूबरांना. दादांचं असं म्हणणं आहे की प्रत्येक मराठी यूट्यूबर पुढे गेला पाहिजे आणि मला पण तसंच वाटतं. दादांच्या मी प्रत्येक टिप्स फॉलो करते. आणि कसं आहे, SP channel घेतल्यामुळं चॅनलमध्ये असं आणि स्वतःमध्ये पण असं बदल आला आहे की बाबा आपल्याला टायमिंगला हा व्हिडिओ टाकलाच पाहिजे असं वाटतं मनापासून. तर चला, कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? तर आणि ज्या ज्या सगळ्यांनी मला वाटतंय की ज्यांनी ज्यांनी हे SP challenge घेतलं आहे त्यांच्या चॅनलमध्ये पण नक्कीच ग्रोथ झाली असणार आहे. आणि इथून जे ज्यांनी मनापासून चॅलेंज घेतलं होतं ते इथून पण पुढं असं मला वाटतं की SP challenge चालू ठेवतील. म्हणजे रोज एक ना एक व्हिडिओ टाकायचा. कसा म्हणजे खरंच असं बोलताना आपल्याला सोपं वाटतं की व्हिडिओ काढणं किंवा टाकणं सोपं आहे, पण ते शूट करणं, परत ते एडिट करणं व्यवस्थित आणि मग परत टाकणं. तरी मला एवढा थंबेल अजून येत नाही, मी थंबेल मला जमत नाही हे करायला, तर मी ट्राय करते थंबेलचं पण. अशाच प्रकारे आपल्या चॅनलमध्ये ग्रोथ होत होत राहील. आणि इथून पुढं पण मी दादांच्या प्रत्येक टिप्स फॉलो करणार आहे आणि त्यांची प्रो युट्यूबर सिरीज मी नक्कीच बघते आणि त्याचा चांगला फायदा होतो. तर चला, एवढंच मला बोलायचं होतं. SP चॅलेंजचा चांगला असा फायदा झालेला आहे आणि दादांनी सांगितलं होतं हॅशटॅग व्यवस्थित लावत जावा आहे, तर दादांच्या प्रत्येक टिप्सचा काय ना काहीतरी फायदा होतच आलेला आहे म्हणजे माझ्या चॅनलला. तर तिकडं बाहेर पुरी खायचे ते, मग माझं सगळं तिकडं लक्ष जाते. श्रीषा बसली ना त्याच्या मांडीवरती समृद्धीच्या, म्हणजे मला पाडायची तिला भीती वाटते, म्हणून बोलता बोलता माझं लक्ष तिकडं जाते. तर चला, कसा वाटला व्हिडिओ आजचा? आणि शुभम दादा, तुम्हाला मनापासून खरंच मी तुमचे आभारी आहे, धन्यवाद, thank you so much. तर तिकडे समृद्धी माझ्याकडे बघती, मला म्हणते एकटीच बोलती, आम्हाला घेते का नाही व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याला मी दाखवते. तर हे बघा, ह्यांचं चाललाय खेळ इथं गॅलरीमध्ये बसलाय तर दोघीच्या दोघी. श्रीषा इकडे बघ रे बाळा, तिला आंघोळ वगैरे घातली आताच, मस्त अशी तयार केली आणि दोघीजण खेळायची तर ती काय झोपली नाही आज. तर चला, कसा वाटतो आपला व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला आपल्या लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.